Hi, hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते रसिका ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल आणि असेच मस्त माझे व्हिडिओ बघत असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि आज आहे गुरुवार आणि गुरुवारची पूजा असते, म्हणजे आपला गुरुवार असतो आणि स्वामींचा दिवस आहे आजचा. तर आज मी पूर्णपणे सकाळपासून जे करते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गुरुवारचं रुटीन आहे फक्त देवपूजा आणि रांगोळी वगैरे. त्याच्यानंतरनं जे आहे आपला पूजा वगैरे, स्वामींचा अभिषेक कसा करते हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सगळं मी पहिल्यांदाच जे आहे ना उंबरट्यावरती हळदीचं लेपन लावणार आहे. मी म्हणजे खूप असं ऐकलेलं पण आहे आणि पाहिलेलं पण आहे की म्हणजे घरामध्ये प्रसन्नता येते, त्याच्यानंतर सुखशांती येते, धनसंपत्ती येते जर हळदीचं लेपन लावलं तर. तर मी हे जे लेपन आहे पहिल्यांदाच लावणार आहे, तर तुम्ही पण नक्की बघा, नक्की एन्जॉय करा. तर रांगोळी खूप मोठी नाही काढत मी, फक्त अशी बॉर्डरच काढते, कारण मुलं येता जाताना लगेच पुसून टाकतात, जास्त वेळ ठेवत नाहीत. आता दोघे पण स्कूलला गेलेत म्हणून. तर सकाळीच वृद्धी पण गेलेली आहे, जैनेशला पण मी स्कूलला सोडून आलेली आहे. मी पूजा जरा लेटच करते कारण मला व्हिडिओ घ्यायचा होता, त्याच्यामुळे मी उशिरा सुरुवात केलेली आहे. साधारणतः दुपार 1 वाजता, साधारणतः एक नाही 12:30च्या नंतरनं मी घेतलेलं आहे करायला. तर म्हणजे 1 वाजता मी पूजा करू शकते असं ह्या हिशोबाने मी चालू केलं आहे, कारण 12 ते 1 या टायमिंगमध्ये आपण पूजा नसते करायची स्वामींची, तर आपण अभिषेक वगैरे नसतो करायचा, 1 नंतरच करायचा आहे. त्याच्यामुळे मी जरा लेटच घेतलेलं आहे करायला. तर मला 12:30 तर घरी यायला वाजतात, तर त्याच्यानंतर मी सुरुवात केलेली आहे पूजा करायला. तर सगळ्यात पहिले तर मी रांगोळी काढून घेते. आणि तुम्हाला माझ्या कानात एअरफोन दिसला असेल, माझं 1 वाजता लेक्चर चालू होऊन जातात, ऑनलाईन क्लासेस माझे चालू होतात. तर मला तर पाहायला म्हणजे असं नोट डाऊन करायला तर काय भेटणार नाही, तर कुठेपर्यंत चालू आहे हे ऐकायला म्हणजे कानावर जर पडले ना ते शब्द तरी मला पुन्हा नंतर ते लेक्चर्स मला शोधता येतं आणि ऐकता येतं. पण मी अटेंडच नाही केलं बिलकुल पण ना, तर मला समजत नाही की कुठे चालू आहे आणि मग मला शोधायला खूप वेळ लागतो. कारण लाईव्ह क्लासेस असतात ना, जे आपण अटेंड नाही करू शकलो ना तर ते रेकॉर्डिंगमध्ये तशीच असतात, तर मग ते रेकॉर्डिंग शोधायला मला वेळ जातो खूप. म्हणून म्हणजे काही चालू आहे ना ते मी फक्त स्टार्टिंगचं ऐकते आणि ते लिहून ठेवते बुकमध्ये, आणि मग नंतर ना मिस झालेला जो पिरियड असतो माझा, तो मी नंतर ना तो त्याच्यामध्ये चेक करते आणि ऐकते. तर माझा 1 वाजल्यापासून तर संध्याकाळी 9 वाजेपर्यंत कंटिन्युअस क्लास चालू असतात. मध्ये 1 तास, कधी कधी 1.5 तास असा फ्री असतो, पण फ्री जेव्हा भेटतो तेव्हा अचानक माझी झोप लागते आणि ऐकता ऐकताच कधी कधी तर झोप लागते. कारण मी सकाळी लवकर उठते 6ला, सॉरी मी 4लाच उठते. उठता उठता माझे 4:30 होतात आणि मग एकदम कंटिन्युअसली म्हणजे काम माझं 5 वाजता जे चालू होतं ते नॉनस्टॉप माझं काम चालूच असतं. आणि त्याच्यामुळे मी दुपारी एवढी थकून जाते ना, मला सवय आहे झोपायची, तर एवढी जी झोप येते ना मला काय सांगू आता. पण अभ्यास पण तर महत्त्वाचा आहे आणि जे क्लासेस लावलेत तर त्या क्लासेसच्यानुसार अभ्यास करणं गरजेचं आहे खूप. सो झोपेला इग्नोर करायचा प्रयत्न करते, पण काय ना, जेवल्यानंतर तर एवढी झोप येते ना, खरंच असं वाटतं की झोपूनच घ्यावं, पण काय it's okay. तर मी बाहेरून रांगोळी काढून घेतली आहे पूर्णपणे आणि आता मी आतमध्ये हळदीचं लेपन करते. याच्यामध्ये हळद टाकलेली आहे मी, गुलाबजल टाकलेलं आहे, थोडंसं गोमूत्र टाकलेलं आहे आणि पाणी मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं. आणि हे सर्व मिक्स करून मी आता इथे 2 आहेत वरती उंबरठा, म्हणजे आपण ते दरवाजाच्या हिशोबाने के करतो ना तसं आहे. तर वरती जे स्टिकर आहे ना ते काही निघत नाही आहे, तर त्याच्यामुळे मी खालच्या ह्याच्यावरती पण उंबरठ्यावरती पण लावलं आणि वरती पण लावलं. तर मी अशी छोटीशी रांगोळी काढून घेते आणि मला हे एवढं व्यवस्थित नीट करता याच्यामुळे येतं आहे आणि म्हणजे शूट करायला येतो मेन म्हणजे. इथं जर जैनेश घरात असताना आत्तापर्यंत तर कॅमेरा घेऊन पळाला असता. त्याच्यामुळे आता तिचे पप्पा आहे, वृद्धीच्या पप्पांना सुट्टी आहे, म्हणून मी माझा जो फोन आहे त्याच्यामध्ये चालू आहे माझं रेकॉर्डिंग, लाईव्ह क्लास चालू आहे माझा. आणि मी इथे रांगोळी काढते, तो व्हिडिओ त्यांच्या फोनमधून शूट करते, नाही तर हा व्हिडिओ कालच आला असता, बट यायला थोडा लेट झाला कारण तो येतच नव्हता त्यांच्या मोबाईलवरून, माझ्या फोनमध्ये येतच नव्हता. शेवटी मी तो टेलिग्राममधून घेतला. तर मी अशा प्रकारे मस्त काढून घेतलं आणि खूप छान वाटते, मस्त वाटते असं घरामध्ये पण एकदम छान असं वातावरण आहे. सो गाईज, पुढे माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. सो माझी रांगोळी काढून झालेली आहे बाहेरची, दरवाजातली, आतमध्ये पण. आता मी देवपूजा करायला घेतलेली आहे. ऑलमोस्ट 1 वाजून गेलेले आहेत, साधारणतः 1:30 वाजता ते दुपारी चाललेली आहे माझी देवपूजा, कारण शूट करायचा होता त्याच्यामुळे. आणि सकाळी बरंचसं काम पण होतं, त्याच्यामुळे म्हणजे घाईघाईमध्ये शूट झालं नसतं म्हणून मी let घेतलं करायला ॲक्च्युली.
बाकी बाकी काही नाही, नाही तर माझं सगळं काही सकाळीच होतं, कारण दुपारपासून लेक्चर चालू होतात ना, त्याच्यामुळे मी दुपारनंतर काहीच नाही करत, कुठलंही काम करत नाही दुपारनंतर ना, माझं हेच चालू असतं. तर मी स्वामींचा अभिषेक करते सगळ्यात पहिले. तर पाणीने घेतलेलं आहे पहिले, त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे हा मध आहे, शुद्ध मध आहे हा. त्याच्यानंतर मी आपल्याकडे तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दह्याने सुद्धा अभिषेक करू शकता, दुधाने, दह्याने, पाण्याने. आणि तुमच्याकडे फुलं असतील फुले टाका, कारण आज गुरुवार आहे तर मी गुरुवारी हार चढवते देवाला. कसा पण काही पण असलं तरी म्हणजे <clears throat> miss नाही करत कधी. एखाद्या वेळेस मी नाही गेली, चुकून राहिलं बाहेर जायचं म्हणजे विसरली तरच, नाहीतर मी गुरुवारी तर हार देवाला घालतेच कसा पण. मंगळवार आणि गुरुवार ह्या दोन्ही दिवशी देवांना हार मी घालतेच घालते. ते तर मी व्यवस्थित अशी माझ्याकडे ही छोटीशी एक स्वामींची मूर्ती आहे आणि स्वामींना जो पिवळा कलर आहे तो खूप जास्त आवडतो. तर हळदीने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. हळदीचं पाणी बनवायचं आणि त्याच्यात गुलाबजल टाकायचं, गोमूत्र टाकायचं आणि थोडंसं मिक्स करून असं पाणी बनवायचं. पाण्यामध्ये थोडंसं थोडंसं पाणी पण टाकायचं आणि गुलाबजल पण टाकायचं आणि मिक्स करून ठेवायचं. असं छोटंसं 3-4 चमचे बनवेल असं घेतलं तरी चालेल आणि ते टाकूनही तुम्ही अभिषेक करू शकता. आणि व्यवस्थित नंतर ना शेवट पाणी टाकून हे करायचं आहे. आणि तुम्ही हे जे आहे तर तुम्ही व्हिडिओ लावू शकता किंवा तुम्ही तोंडानेही म्हणू शकता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा स्वामींचा जप करायचा आहे. आजचा दिवस खूप शुभ असतो स्वामींसाठी आणि खूप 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 म्हणजे खूप खूप लोक असं म्हणजे आजचा दिवस खूपच मोठा साजरा करतात. जसं आपल्याला जमेल तसा मी अशा प्रकारे सेलिब्रेट करते. म्हणजे माझ्यासाठी एक खूप मोठा दिवस आहे आणि आजच्या दिवशी का असो किंवा कधीही असो, मी काही जरी मागितलं स्वामींकडे तरी माझं पूर्ण होतं. मला हे सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे, त्याच्यामुळे गुरुवारची पूजा तर मी आवर्जून करतेच करते. बाकीच्या दिवशी तर मी फक्त चरित्र वाचते, नित्यसेवा करून चरित्र वाचून त्याच्यानंतर जप वगैरे. स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर या दिवशी भरभरून आपल्याला भेटतो आणि खूप असं मन प्रसन्न होतं, घरातही प्रसन्नता येते. तर आजच्या दिवशी हा आवर्जून तुम्ही स्वामी सेवेमध्ये असाल तर आजचा दिवस खूप आनंदाने सेलिब्रेट करा, की स्वामींचा हा आवडता दिवस असतो. तर मी अशा प्रकारे उंबरठ्याची पूजा सर्व करून घेतलेली आहे आणि बाहेरचीही पूजा मी केलेली आहे. बाहेरूनही केलेली नाही आणि आतमधूनही केलेली आहे, कारण बाहेरून तर मी खालूनच रांगोळी काढलेली आहे, त्याच्यामुळे मी आतमधून पूजा करून घेतली आणि बाहेरून दोन्हीकडून पण पूजा करून घेतली. तर अशा प्रकारे आजचा जो व्लॉग होता हा देवपूजेचा होता माझा व्लॉग. तर तुम्हाला माझा व्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पाठीमागचे पण व्हिडिओज असेच बघत राहा आणि तिथेही तुम्ही मस्त मस्त अशा कमेंट करत राहा. आणि तुम्हाला अजून माझ्याकडून कोणते व्हिडिओ हवेस ते पण नक्की मला कमेंट करून सांगा.
चला तर मग आता हा जो व्हिडिओ आहे याच्यात मी पुढे तुम्हाला दाखवलं आहे की सकाळीच मी जी पूजा आहे नित्यसेवा वगैरे करून घेतलेली आहे. पण जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही पूजा झाल्यानंतरही तुम्ही करू शकता. तर आता मी करणार आहे आरती आणि जो प्रसाद आहे मी ठेवायचा विसरली होती, त्याच्यामुळे मी स्वामींसाठी ठेवलेले आहे जिलेबी, हा प्रसाद ठेवलेला आहे. आणि इथं जे व्हाईट फूल दिसते हे आमच्या झाडातलं फूल आहे. आणि त्याच्यानंतर ना पूजा झाल्यानंतर ना मी केलेली आहे थोडा वेळ सेवा केलेली आहे. आपलं स्वामींपुढे थोडीशी आपली मागणी असते ना, म्हणजे आपलं काही तसं तर स्वामींना सगळंच माहीत असतं, बट आपल्याला काय बोलायचं असेल किंवा काय, तर जेव्हा आरती होते ना त्याच्यानंतर बोलल्यानंतर स्वामींपर्यंत ती गोष्ट नक्की पोहोचते. तर त्याच्यामुळे तुम्ही देवापुढे थोडा वेळ बसत जावा, प्रार्थना करत जावा, बोलत जावा, तर तुम्हालाही छान वाटेल. आणि स्वामी त्यावेळेस आपल्या घरी प्रकट झालेले असतात जेव्हा आपण पूजा करतो, आरती करतो स्वामींची त्यावेळेस. तर त्यावेळेसचा जो काळ असतो, जो टायमिंग असतो ना, तो खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे थोडासा वेळ काढून देवापुढे बसत जावं तुम्ही. तर हा मागे पुढे व्हिडिओ झालेला आहे थोडा, कारण माझ्या मुलीला मी व्हिडिओ काढायला सांगितला होता. सो व्हिडिओ असे जरा पुढे झालेत, मागे पुढे झालेत. सो आजचा व्लॉग हा एवढाच होता. So thanks for watching.